नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचामध्ये प्रश्नमंजुषा या भागामध्ये मी तुमचं स्वागत करतो. हरिओम. आपण मागच्या वेळी पाहिलं की साधना करताना आपलं सातत्य राहत नाही. हाच प्रश्न आज आपण पुढे घेऊन जाणार आहोत. साधना कमी का पडते? तर आज या विषयावर आपण आणखी थोडंसं चिंतन करणार आहोत. एक लक्षात घ्या, नेहमी साधन उपासना पवित्र अशा ठिकाणी करावी. मनाला नेहमी शुद्ध पवित्र अशाच ठिकाणी ठेवल्यावर साधनेला सुरुवात करावी. कसं आहे, जीवन आहे तोवर आपण जगाच्या रहाटीतच राहणार आहोत, बरोबर ना? पण आपण लक्षात घ्यायला हवं की मनाला जगाच्या व्यवहारात ठेवावं का जगाला आपल्या मनामध्ये ठेवावं. साधकाला या दोन मार्गातून एकाची निवड करणं हे गरजेचं असतं. संसारात राहून अलिप्त कसं राहता येईल हे आपण साधन वाढवल्यावर त्यातून शिकायला पाहिजे. साधन करताना मनात विचार येणं हे स्वाभाविक आहे, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हेही तितकंच खरं आहे. खरं ना? आता श्रद्धा आणि सबुरी हे सूत्र पाहू. प्रकृतीचा गुणधर्म हा परिवर्तन करण्याचा आहे, बरोबर? विश्वात, शरीरात, मनात, चित्तात याच्यात सर्व ठिकाणी परिवर्तन होतच असतं. बी पेरल्यानंतर रोप येतच असं नाही ना? ते माती, हवामान, पूर्व मशागत अशा सर्व गोष्टींवरती अवलंबून आहे, बरोबर ना? त्याची परिवर्तनाची प्रक्रिया ही हळूहळू घडत असते. साधनेला बसताना आपण भक्तिभावाने व समर्पण भावाने बसत असतो, पण त्यातून बाहेर आल्यावर साधनेच्या व्यतिरिक्त इतर वेळेस अहंकार, स्वार्थ आपला असतोच की. एवढंच कशाला, मी उपासना करतो याची छाप आपल्या व्यवहारावर पडलेली सुद्धा दिसून येते. लक्षात घ्या, यातूनच पुन्हा संस्काराचा संचय होत असतो. याच दुहेरी व्यक्तिमत्वामुळे साधकाला साधन व उपासना यातून फलप्राप्ती होत नसते. झालेले संस्कार हे बाहेर काढावे लागतातच.
एकदा झालेले संस्कार पूर्ण बाहेर पडून शरीर स्वच्छ झालं की शक्तीचा मार्ग हा खुला होत असतो. यासाठी श्रद्धा आणि सबुरीची गरज आहे. लक्षात आलं? पण आता आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की त्याच्या पुढे शक्तीचा मार्ग जरी खुला झाला तरी पुन्हा आपल्यावर संस्कार होणार नाही याची विशेष काळजी आपल्याला घ्यावी लागते. कारण कुठे ना कुठे, कसे ना कसे, चांगले वाईट हे संस्कार होतच असतात आणि त्यांचा संचय हा होतच असतो. पहा बरं, खरे तर आपले विचारच आपल्या भवितव्याचा आराखडा आखत असतात. जर आपण चेतनेच्या एकत्वात स्थिर असू तर आपल्याला जगच एकत्वतेचे जाणवेल. वस्तुतः अध्यात्म हे फार सोपं आहे. फक्त आपल्या मनाला जगातून बाहेर काढावयास हवं. मनाला बाह्य जगातून काढून अंतर्मनात वळवण्याची गरज आहे. परंतु आपण मनाने इतके दुबळे झालो आहोत की प्रत्येक गोष्टीत आपण संशय घेत राहतो, विचार करत राहतो. सूक्ष्म स्तरावर होत असलेली प्रक्रिया कोणीही जाणू शकत नाही किंवा पाहूही शकत नाही. परंतु शक्ती जागृतीनंतर हे संस्कार शक्तीच्या ऊर्ध्वगतीच्या प्रवासाला कारणीभूत ठरतात. लक्षात ठेवा. म्हणून संस्कार होणार नाहीत याची काळजी प्रत्येक साधकाने घ्यावयास हवी. लक्षात आलं? आता साधन आणि सहनशीलता हे साधकाला अचूक मार्ग दाखवितात. कसं? तर ऐका, लक्षात घ्या. विवेक असूनही आसक्तीचे संस्कार आपल्यावरती सुटत नाहीत. आपण धरून ठेवतो, त्या संस्कारांना पकडून धरतो. आसक्ती बरीच असते, बरोबर ना? आपली परिस्थिती एखाद्या नावेत बसताना जशी असते तसं होत असतं. कसं? एक पाय पाण्यात आणि एक पाय नावेत टाकल्यासारखे. नाव लाटांवर हेलकावे खात असते. दुसरा पाय टाकण्याचा धीर होत नाही, कारण नाव हलत असते.
साधनेत सुद्धा द्रष्टाभाव प्राप्त झाल्यावर त्याचा उपयोग व्यवहारात कसा करावा, त्यातून आध्यात्मिक लाभ कसा मिळवावा, हेच खरं तर आपल्या लक्षात येत नाही. कर्तेपणाचा भाव स्वीकारायचा नाही, मग रोजच्या जीवनात व्यवहार तरी कसा करायचा? बरोबर ना? हेच प्रश्न पडतात ना. मन चैतन्याकडे झुकलेलं असतं, पण जडत्वाचा भाव अजून सुटलेला नसतो. जगाबाबतची आसक्ती इतकी प्रबळ झालेली असते की सोडण्यासाठी मन धीर करू शकत नाही. अशा वेळी सहनशीलता बाळगून रोजचे साधन करीत राहणे हे योग्य ठरतं, नाही का? कारण साधन आपण करत नसून जागृत झालेली शक्ती योग्य ते करून घेत असते. परंतु हेच आपण लक्षात घेत नाही. आपल्याला वाटत असतं की आपण साधन करतोय, आपल्या कृती होत आहेत, परंतु तसं नसून ती जागृत झालेली शक्ती आपल्याकडून साधन करून घेत असते. आपण कुणीही काहीही करत नसतो, हेच लक्षात घ्या. म्हणूनच नियमित साधना ही हवीच हवी. साधन म्हणजे काय? पहा, साधन म्हणजे हातात धरलेला जणू कंदीलच. कसं समजून घ्या. आपलं साधन कसं हवं तर अंधाऱ्या वाटेवरून चालताना कंदील हातात घेऊन चालण्यासारखं. म्हणजे काय हो? जसजसे आपण पुढे जात जाऊ तस तसा प्रकाश पुढे पुढे जात राहील आणि त्या प्रकाशात आपला मार्ग आपल्याला प्रकाशित होत राहील. साधनेत सातत्य हवं, त्यामुळे गोडी निर्माण होते, अनुभवाची जाणीव राहते, अनुभव येत असतात. प्रकाशित वाटेवरून चालताना खाचखळगे दृष्टीपथात येतात. येणारी अनुभूती ही अंतर्गत असली तरी बाह्य रूपातील सिद्धीच्या स्वरूपात दिसून येते. त्यावेळी नकळत सिद्धीचा आपण वापर करत असतो, आपल्याकडनं वापर केला जातो. तोच या कंदिलाच्या प्रकाशात बाजूला सारून वाटचाल करणे हे सोयीचे होते. खरं तर सुरुवातीच्या काळात या यात्रेत प्रत्येक प्रवासी द्विधा मनस्थितीत असतो. उपासनेचा मार्ग चालत असताना कोणालाही कल्पना आलेली नसते की प्रवासाची सुरुवात कुठून झाली आणि शेवट कुठे पोचणार आहे.
मार्ग चालत असताना इथे सर्व प्रवाशांबरोबर आपण परिचय करून घेत असतो. आपला परिचय झालेला असतो, परिचय होत असतो, पण आपण मात्र स्वतःच्या बाबतीत स्वतःच अपरिचित असतो. म्हणूनच आपण आतापर्यंत जे पाहिलं ते लक्षात ठेवल्यास व साधनेला सुरुवात केल्यावर अडचणी न निर्माण होता तुमचा उपासनेचा मार्ग सुखकर होईल हे निश्चित समजा. एक खूणगाठ मनाशी पक्की करून घ्या. रोगमुक्त होण्यासाठी आपण औषध घेणं गरजेचं आहे. डॉक्टर औषध फक्त देत असतो, ते आपल्याला विश्वासानं घ्यावं लागतं. तसंच आहे, आपल्याला मार्गदर्शन केलं जातं, पण मार्गाने आपल्याला चालावं लागतं. खरं आहे ना? आता लक्षात आलं. आतापर्यंत आपण जवळजवळ दहा गोष्टी बघितल्या. कशा तऱ्हेने आपण राहावयाला पाहिजे, कशा तऱ्हेने आपण साधन करायला पाहिजे. असो, पुन्हा भेटू असेच प्रश्न घेऊन उत्तर शोधायला. गुरुदेव दत्त.